Dnyaneshwari Marathi Anuvad अध्याय 5 कर्मसन्यास योग, ओवी क्रमांक 101 ते 150. त्याचप्रमाणे त्याचे नामरूपाची गोष्ट आहे. एरवी ज्याचे मन सर्व ठिकाणी साम्याला आलेले आहे तो खरोखरच ब्रह्मच आहे. अशा तऱ्हेने जो समदृष्टीने असतो त्या पुरुषाला लक्षण देखील आहे. अच्युत म्हणाले, अर्जुना, मी तुला ते थोडक्यात सांगतो, त्याचा तू विचार कर. जो पुरुष प्रिय वस्तू मिळाली असता आनंदित होत नाही आणि अप्रिय वस्तू प्राप्त झाली असता उद्विग्न होत नाही, तो स्थिर बुद्धी असलेला संशयरहित ब्रह्मवेत्ता पुरुष सच्चिदानंद परब्रह्म परमात्म्यात ऐक्यभावाने नित्य स्थित असतो. मृगजलाच्या लोंढ्याने ज्याप्रमाणे मोठा पर्वत किंचितही ढकलला जात नाही, त्याचप्रमाणे चांगल्या अथवा वाईट गोष्टी प्राप्त झाल्या असता त्याच्यामध्ये विकार उत्पन्न होत नाही. तो खरोखर तात्विकदृष्ट्या समदृष्टीचा पुरुष होय. कृष्ण म्हणाले, अर्जुना, ब्रह्म तूच समज. ज्यांच्या अंतःकरणाला बाहेरील विषयांची आसक्ती नसते असा साधक आत्म्यात असलेल्या ध्यानामुळे मिळणाऱ्या सात्विक आनंदाला प्राप्त होतो. त्यानंतर तो सच्चिदानंद परब्रह्म परमात्म्याच्या ध्यानरूप योगात ऐक्यभावनेत स्थिती असलेला पुरुष अक्षय्य आनंदाचा अनुभव घेतो. जो आत्मस्वरूपाला सोडून केव्हाही इंद्रियरूपी गावात येत नाही, म्हणजे तो इंद्रियाशी तादात्म्य पावत नाही, तो विषय सेवन करत नाही, यात काय आश्चर्य आहे? अपरिमित अशा स्वाभाविक असलेल्या आत्मसुखाच्या विपुलतेने अंतःकरणात स्थिर झाल्यामुळे तो बाहेरील पाऊल टाकत नाही, विषयाकडे प्रवृत्त होत नाही. सांग, कमळाच्या पाकळीच्या पात्रावर जो शुद्ध चंद्रकिरणाचे भोजन करतो तो चकोर पक्षी वाळवंटातील दगड चाटत बसेल काय? त्याचप्रमाणे ज्याला स्वतःच्या आपल्या ठिकाणी उत्कृष्ट आत्मसुख प्राप्त झाले त्याला विषय सुटले ते काय सांगावयास पाहिजे काय? एरवी सहजच चांगला विचार करून पहा, या विषयांच्या सुखाने कोण फसले जातात? जे इंद्रिय आणि विषय यांच्या संयोगाने उत्पन्न होणारे सर्व भोग आहेत ते जरी विषयी पुरुषांना सुखरूप वाटत असले तरी ते दुःखालाच कारण होणारे आणि अनित्य आहेत. म्हणून हे कुंतीपुत्र अर्जुना, बुद्धिमान विवेकी पुरुष त्यात रमत नाहीत. ज्याप्रमाणे भुकलेल्या दरिद्री पुरुष कोंडा खातो, त्याचप्रमाणे ज्यांनी आत्मस्वरूपाचा अनुभव घेतला नाही ते या विषयात रंगतात. अथवा तहानेने त्रस्त झालेली हरणे भ्रमाने खऱ्या पाण्याला विसरून मृगजळाला पाणी आहे असे समजून माळरानावर येऊन पोहोचतात. तसेच ज्याला आत्मस्वरूपाचा अनुभव नाही, अर्थात ज्याच्या ठिकाणी स्वरूपानंदाचा नेहमी पूर्ण अभाव असतो, त्यालाच हे विषय सुखरूप वाटतात. एरवी विषयामध्ये काही सुख आहे हे म्हणणे बोलण्यात जमा होणारे नाही. नाहीतर विजेच्या चमकण्याने जगामध्ये उजाडल का नाही? सांग, वारा, पाऊस आणि ऊन यांच्यापासून बचाव करण्याचे काम जर ढगांच्या सावलीने होईल तर 3 मजल्यांची चुनेगच्ची घरे बांधण्याचा खटाटोप कशाला? म्हणून ज्याप्रमाणे विषयांच्या कांद्याला बचनागाला मधुर म्हणावे, त्याचप्रमाणे विषयात सुख आहे असे जे म्हणतात ते विषयांचे खरे स्वरूप न जाणताच व्यर्थ केलेली बडबड आहे असे समज.
किंवा पृथ्वीचा पुत्र असलेला ग्रहाला मंगळ असे म्हणतात, पण त्याचा परिणाम पीडाकारक दिसून येतो. किंवा मृगजळाला जल जल असे म्हणतात. त्याचप्रमाणे विषयापासून येणाऱ्या अनुभवाला सुख म्हणणे व्यर्थ आहे. हे सर्व प्रतिपादन राहू दे. तू सांग, सर्पाच्या फडीची सावली आहे ती उंदराला कितपत शांत करणारी होईल बरे? अर्जुना, ज्याप्रमाणे गळाला लावलेल्या आमिषाचा पेंड जोपर्यंत मासा गिळत नाही तोपर्यंत ठीक, त्याचप्रमाणे विषयांचा सर्व संग आहे हे तू निसंशय समज. विरक्तांच्या नजरेने पाहिले तर हे विषय अर्जुना पंडुरोगामध्ये आलेल्या लठ्ठपणाप्रमाणे घातक आहेत असे समज. म्हणून विषयांच्या उपभोगामध्ये जे सुख असते ते प्रारंभापासून शेवटपर्यंत दुःखच आहे असे समज. परंतु काय करतील वेडे, विषयांचे सेवन केल्याशिवाय त्यांचे चालतच नाही. ते बिचारे वेडे लोक आतले स्वरूप जाणत नाहीत, म्हणून त्यांच्याकडून विषयांचे सेवन होते. तू सांग, पोवाच्या चिखलातील किडे पोवाची किळस घेतात काय? त्या दुःखरूपी लोकांना दुःखच जीवन होऊन राहिलेले असते. ते विषयरूपी चिखलातील बेडूकच बनतात. ते विषयासक्त लोकरूपी मासे विषयभोगरूपी पाण्याला कसे टाकतील? शिवाय जर हे जीव विषयांवर अनासक्त होतील तर दुःखदायक योनी ज्या आहेत त्या निरर्थक होणार नाहीत काय? अथवा गर्भात राहणे वगैरे संकट किंवा जन्म आणि मरण यापासून होणारे कष्ट हा मार्ग अविश्रांतपणे कोणी चालावा? जर विषयासक्त लोक विषय सोडून देतील तर मोठमोठ्या दोषांना राहायला जागा कशी मिळणार? आणि या जगामध्ये संसार हा शब्द खोटा ठरणार नाही का? म्हणून ज्यांनी विषयापासून होणारे दुःख सुख व समजुतीने स्वीकारले त्यांनीच मिथ्या असलेले सर्व अविद्यादिक खरे करून दाखवले. अर्जुना, यामुळेच विचार करून पाहिले तर हे विषय वाईट आहेत. तू विस्मरणाने कदाचित चुकून जरी कधी त्या मार्गाला लागशील तर जाऊ नकोस. हे जरी विरक्त पुरुष आहेत ते या विषयांना जसे काही विषय आहेत असे मानून त्याचा त्याग करतात, कारण ते निरीच्छ असलेल्या कारणाने विषयांची दाखवलेले दुःखरूपी सुख त्यांना आवडत नाही. जो साधक या मनुष्य शरीरात शरीर पडण्याआधीच काम क्रोध यामुळे उत्पन्न होणारे अविवेक सहन करण्यास समर्थ होतो तोच योगी होय आणि तो सुखी होय. आत्मज्ञानाच्या ठिकाणी तर या दुःखरूपी विषयांची गोष्ट सुद्धा नाही, कारण त्यांनी देहात असतानाच काम क्रोधादी वृत्ती आपल्या स्वाधीन ठेवल्या आहेत. त्यांना अंतःकरणात एक ब्रह्मसुखच अनुभवायला आलेले असते, म्हणून ते बाह्य विषयांची गोष्ट मुळीच जाणत नाहीत. परंतु पक्षी जसे फळ खातो म्हणजे खाणारा पक्षी खाण्याचा विषय फळ आणि क्रिया ही त्रिपुटी स्पष्ट भासते, तसे ते ब्रह्मसुख वेगळेपणाने भोक्ता भोग्य आणि भोग ही त्रिपुटी कायम ठेवून भोगण्यासारखेच नाही, तर ते भोगतेपणही विसरले पाहिजे. म्हणजे भोगणे त्रिपुटीविरहित म्हणजेच तद्रुपतेने असते. त्या भोगामध्ये वृत्तीची अशी एक स्थिती उत्पन्न होते की ती स्थिती अहंकाराला पडदा दूर करते आणि मग तो जीव सुखाला गाढ आलिंगन देतो. पाण्यात पाणी मिळाले असता जसे वेगळे दिसत नाही त्याचप्रमाणे त्या आलिंगनाच्या संबंधात आपणच आपल्या मिठी मारतो, म्हणजे आपणच आपल्याशी सहज ऐक्य करतो. अथवा आकाशामध्ये वायूचा लय झाला की आकाश व वायू हे दोन आहेत असे म्हणता येत नाही, तसे या भोगामध्ये केवळ एक ब्रह्मसुख स्वरूपाने राहते. अशी द्वैताची गोष्ट गेली म्हणजे ऐक्य होते.
असे जर म्हणावे तर तसे ऐक्य जाणून ऐक्य आहे असे म्हणणारा तेथे साक्षी तर कोण उरला आहे? जो पुरुष अंतरात्म्यात सुखी आणि आत्म्यातच रमणारा आणि आत्म्यातच ज्ञान मिळवणारा असतो तो सच्चिदानंद परब्रह्म परमात्म्यासह ऐक्य भावाला प्राप्त झालेला सांख्ययोगी शांत ब्रह्माला प्राप्त होतो. म्हणून हे मागील सगळे असू दे, जे न बोलण्यासारखे आहे ते काय बोलावे, जे ब्रह्मनिष्ठ आहे तेच मी मर्मसहज जाणशील. जे अशा सुखाने मस्त अथवा धुंद झाले आहे ते पूर्णपणे सामरसाचे ब्रह्मैक्य भावाने ओतलेले पुतळेच आहेत असे ती समजावे. ते आनंदाने प्रतिबिंब किंवा सुखाचे ओतलेले कोंब आहेत, जणू काही महाबोधाचे आपल्याला राहण्याचा मंदिर केले आहेत. ते शुद्ध सत्वाचे सात्विक आहेत अथवा चैतन्याचे अवयव आहेत. ते विवेकाचे मूळ वसतिस्थान आहेत किंवा परब्रह्माच्या ठिकाणी स्वभाव किंवा जणू काही मूर्तिमंत ब्रह्मविद्येचे सजवलेले अवयव आहेत. यावर श्रीगुरु निवृत्तीनाथ म्हणाले, हा बोलण्याचा विस्तार पुढे कर, तू एक कोटवर वर्णन करणार. तू जेव्हा संतांच्या स्तुतीत तन्मय होतोस तेव्हा चालू विषयांचे स्मरण तुला राहत नाही आणि विषयाचा सोडून आपण चांगले बोलू तू बोलतोस. परंतु आता रसाचा अधिकपणा आवरता घे आणि आता ग्रंथाच्या अर्थरूपी दिवा प्रज्वलित कर. तू सज्जनांना अंतःकरणरूपी मंदिरात मंगलकारक दिवसाचा प्राप्त काल कर. याचप्रमाणे श्रीगुरूंचा इशारा निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव यांना मिळाला. ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, श्रीकृष्ण जे म्हणाले ते ऐका. अर्जुना, अमर्याद सुखाच्या डोहात जे एकदम तळाशी जाऊन पोहोचले आहेत, मग त्या ठिकाणी स्थिर होऊन तद्रुपतेला प्राप्त झाले. ज्याचे सर्व पाप नष्ट झाले आहे, ज्यांचे सर्व संशय ज्ञानामुळे फिटले आहेत, जे सजीव मात्रांच्या कल्याणात तत्पर आहेत आणि जिंकलेले मन निश्चलपणे परमात्म्यात स्थिर असते, ते ब्रह्मवेत्ते शांत ब्रह्माला प्राप्त होतात. अथवा शुद्ध आत्मज्ञानाने जो आपणच आहोत असे जाणतो तो देहामध्ये परब्रह्म आहे असे खुशाल म्हणता येईल. ते खरोखरच अतिशय श्रेष्ठ अथवा जे क्षयरहित व अमर्याद आहेत व कामनाशून्य लोक ज्या ठिकाणी प्राप्ती करून घेण्यास अधिकारी आहेत ते थोर ऋषीकरताच काढून ठेवले आहेत किंवा वैराग्यवानांच्या वाट्याला आलेले आहेत व जे नेहमी संशयरहित फलद्रूप होते. काम क्रोध मावळलेले मन जिंकलेले परब्रह्म परमात्म्या साक्षात्कार करून घेतलेले जे ज्ञानी पुरुष असतात त्यांच्या सर्व बाजून शांत परब्रह्म परमात्म्यात परिपूर्ण भरलेला असतो. ज्यांनी आपण आपले चित्त विषयापासून हिरावून घेतले, आपण आपल्या स्वाधीन करून ठेवले आहे असे पुरुष निश्चयाने ज्या स्वरूपात लीन झाले असता पुन्हा जागे होत नाहीत, वृत्तीवर येत नाहीत. आत्मज्ञानाने साधित मोक्षरूप ब्रह्म तेच पुरुष आहेत असे अर्जुना तू समज. वर सांगितले जे देहधारी असतानाच ब्रह्मभावास आले आहे असे कशाने झाले तेही विचारशील तर ते आम्ही सांगेल, पण थोडक्यात सांगतो.